हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो अशी Mahadev प्रार्थना करते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर evening चा टायमिंग आहे आता, दुपारचे 4 वाजत आले आहेत. तर मी आज उशिराच व्हिडिओला सुरुवात केली. आज आहे बुधवार आणि थोडासा पेंडिंग व्हिडिओ आला आहे हा, कारण मी गावाला गेले होते 2 दिवस, त्याच्यामुळे काही व्हिडिओ वगैरे टाकायला मला जमलं नाही. आणि शाश्वतीला घ्यायला गेले होते पुण्याला, तिला ती गेलेली होती पुण्याला, तुम्हाला माहिती होतं, म्हणजे तुम्हाला आधीच्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर त्याच्यामुळेच मग मी शाश्वतीला घ्यायला पुण्याला गेले होते. ती राहत नव्हती, म्हणजे तिला तिथं करमत नव्हतं त्याच्यामुळे. तर चला मग आता व्हिडिओ बुधवारचा टायमिंग आहे, तर बाजार वगैरे घेऊन आले मी, भाजीला घेऊन आले. आणि फ्रीज थोडंसं खराब झालं होतं, तर म्हटलं फ्रीज धुवून पुसून घ्यावं. आणि फ्रीजमधले जे डबे होते तर ते पण पुसून काढावे, म्हणजे घासून काढावे, सॉरी. आणि तर इथं मी फ्रीजमधले सगळे डबे काढून घेतले. आणि आता काय होतं आहे ना, उन्हाळा आहे तर आणि मुलं पण गेले, तर एक शाश्वती गेली तिकडं आणि शिव गेला आहे गावाकडं. तर मग कसं भाजीपाला पण एवढा उडत नाही. तर मागच्या आठवड्यातला बराचसा भाजीपाला म्हणजे भेंडी वगैरे शिल्लक होती आणि टोमॅटो तर काही खराब झाले होते, उन्हाळा पण आहे त्याच्यामुळे मग टोमॅटो बरेचसे खराब झाले होते. तर ते खराब खराब झालेले सगळं मग मी टाकून दिलं आणि जेवढं चांगलं होतं तेवढंच ठेवलं. तर हे सगळं मग काढून टाकलं आणि नंतर लगेच इथं मी घेतलं डबे वगैरे अगोदर फ्रीजमधले जे बॉक्स असतात ते घासून ठेवा म्हटलं अगोदर. नंतर कसं आहे मग नंतर मग थोड्या वेळ उन्हात ठेवले की थोडेसे सुकून पण जातील, म्हणजे भाजीपाला ठेवायला. आणि फ्रीज पण व्यवस्थित पुसून घ्यावं म्हटलं, कारण दुधाचे दह्याचे भांडे असतात तर दूध वगैरे सांडतं ना, तर मग दही वगैरे खाली थोडंसं पडतं इकडं तिकडं मुलांचं घेण्यात, तर थोडंसं खराब होतं. आणि दुधाच्या याने तर तुम्हाला माहिती आहे लगेच वास वगैरे येतो. तर त्याच्यामुळे म्हटलं आता थोडंसं खराब पण झालं होतं फ्रीज, तर म्हटलं आवरून घ्यावं. आणि बाजारच्या दिवशीच आवरलं, काल कसं वेळ नाही भेटला मला, त्याच्यामुळे मग म्हटलं आजच आहे वेळ तर मग करून घ्यावं. तर चला मग आता डबे वगैरे घासून मी उन्हात नेऊन ठेवलेत आणि इथं फ्रीज आता पुसून घेते. म्हणजे एवढं काय घासत वगैरे नाही बसणार, फक्त पुसून घेणार आहे व्यवस्थित ओल्या कापडाने. तर जेवढं खराब खराब होतं ते सगळं पुसून अगोदर घेते आणि नंतर मग परत एकदा कापड धुवून मग चांगल्या कापडाने परत पुसून घेते. तर असं थोडक्यात मी cleaning केली आहे फ्रीजची. आणि तेवढं जरी साफ केलं ना तर म्हणजे मनाला पण प्रसन्न वाटतं आणि भाज्या वगैरे ठेवायला आपल्याला पण छान वाटतं. त्याच्यामुळे मग मी असे 8 दिवसातून किंवा 15 दिवसातून फ्रीजची cleaning करीत असते आणि डीप cleaning तर असतीच कधी कधी. तर चला मग आता मी पटपट हे आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग दुधाचे दह्याचे भांडे आहेत वर, तर ते पण लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. त्याच्यामुळे मग सगळीकडून फ्रीज व्यवस्थित पुसून घेतलं मी. फक्त बाहेरच्या साईडनीच राहिलं आहे पुसायचं, बाकीचं सगळीकडून पुसून घेतलं. आणि भाजीपाला आणला ना तर मग आता उन्हाळा आहे तर लगेच फ्रीजमध्ये ठेवावा लागतो, कारण जर फ्रीजमध्ये लगेच ठेवला नाही ना तर सुकून जातो उन्हाळा असल्यामुळे. त्याच्यामुळे म्हटलं पटपट फ्रीज पुसून वगैरे घेऊन, त्याच्यामुळे मग आधीच फ्रीजमधले डबे वगैरे घासून घेतले होते, जेणेकरून ते बाहेर उन्हात पण ठेवले म्हणजे लवकर सुकतील आणि लगेच फ्रीजमध्ये भरून ठेवता येईल सामान. तर हे बघा इथं जे फ्रीजमधले कप्पे असतात ना तर ते मी काढून बाहेरून आणले आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवते आता, कारण साईचं पातेलं ते बराच वेळ झालं वर आहे आणि टरबूज ते पण थोडेसे थंड होतील म्हणून लगेच म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून द्यावे, जेणेकरून संध्याकाळी मग थोडेसे थंड झालेले खायला पण छान वाटते. तर चला मग आता पटपट आवरून घेते हे. आणि त्याच्यानंतर मग किचन ओटा पण पाणी आहे तर ते पण पुसायचं आहे. किचन ओट्यावर थोडेसे डबे घासले होते तर ते पण पुसायचं आहे.
आणि किचन ओट्यावर कसं तेव्हाच खूप राडा होतो, म्हणजे थोडंसं जरी पाणी वगैरे टाकलं आणि थोडंसं जरी धुतलं वगैरे तर म्हणजे भांडे वगैरे थोडेसे जरी घासले ना तर लगेच किचन ओटा हा पुसावाच लागतो. बघा तुम्ही, मी फक्त डब्बेच घासले तेवढे, तर बघा सगळीकडे पाणी पाणी पण झालं किचन ओट्यावर आणि बेसिंग पण लगेच घासून घ्यावं लागतं. तसंच संध्याकाळी तर पुन्हा एकदा घासणारच, पण आता फ्रीजमधले डबे घासले तर लगेच फ्रीज लगेच किचन वाटा धुवून पुसून घ्यावाच लागतो. कारण प्रत्येक वेळेस आपण थोडंसं जरी काही केलं ना, एक जरी भांडं घासलं तरी प्रत्येक वेळेस आपल्याला किचन वाटा हा पुसूनच घ्यावा लागतो. कारण पाणी वगैरे इकडं तिकडं उडतं आणि ग्रेनाईटवर लगेच पाण्याचे वगैरे डाग पडतात. एवढं खारं नाही आहे पाणी, पण तरी पण डाग पडतात पाण्याचे, त्याच्यामुळे लगेच ते पाणी वगैरे कोरडं करून घ्यावं लागतं. तर चला मग आता पटपट पटपट आवरून घेते, नंतर मग झाडून पण घ्यायचं राहिलं आहे बाहेरचं आणि घरं पण झाडायचे आहेत तर झाडून पण घ्यायचं राहिले आणि भाजीपाला पण निवडायचं राहिला आहे. मी काही निवडून नाही ठेवला, आधी म्हटलं फ्रीज वगैरे आवरून घ्यावं, तोपर्यंत मग फ्रीजमधले डबे वगैरे सुकतील आणि मग भाजीपाला पण व्यवस्थित भरून ठेवता येईल. त्याच्यामुळे म्हटलं आधीच आपलं फ्रीज वगैरे आवरून घ्यावं. तर आता संध्याकाळी जर दूध तापवलं ना तर खूप खराब होतं दूध, म्हणजे गार होत नाही, सॉरी गार होत नाही खूप, दूध लवकर फ्रीजमध्ये ठेवता येत नाही. मग त्याच्यामुळे म्हटलं आता 4:30 4:45 वाजत आले तर म्हटलं आता लगेच दूध पण तापून घ्यावं. आणि सकाळी कसं स्वयंपाक वगैरे झालं ना तर आपण गॅस बंद करून ठेवतो, त्याच्यामुळे मग आता गॅस चालू करून मग दूध वगैरे तापायला ठेवलं. तोवर झाडून वगैरे घेते मी हे सगळं हॉलमधलं, बेडमधलं तर झालं आहे माझे सगळे झाडून, फक्त हॉलमधलं राहिलं आहे आणि बाहेरचं घ्यायचं आहे. तर चला मग आता पटपट आवरून घेते आणि थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. तर झाडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर मग लगेच थोड्या वेळ बसले बाहेर, मैत्रीण आली होती आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने लगेच मग घेतलं आवरायला. तर टोमॅटो ते ना पहिलेच बघा किती शिल्लक आहे, तरी पण आता टोमॅटो घेऊन आले, मला लक्षच नाही. तर असो आता हे टोमॅटो ते धुवून काढते. काकडी पण थोडीच आणली कारण आम्ही दोघेच आहे, मुलं तर गेलेले आहेत सगळीकडे गावाला, त्याच्यामुळे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर मी हा व्हिडिओ आहे ना शाश्वतीला घेऊन आल्यानंतर व्हॉइस ओव्हर केला होता आणि शूट आधीच केलेला होता, त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत शाश्वती पण दिसन, त्याच्यामुळे मग म्हटलं आधीच सांगावं. तर चला मग आता हे तर चला मग आता हे टोमॅटो वगैरे चांगले व्यवस्थित धुवून आणि चिक्कू पण आणले होते मी थोडे, तर ते पण व्यवस्थित धुवून असे ठेवून देते, म्हणजे थोड्या वेळ सुकतील. त्याच्यानंतर मग थोड्या वेळ सुकून वगैरे दिले आणि लगेच मग फ्रीजमधले भांडे असतात ना ते डबे वगैरे, तर ते पण सुकले होते. मग म्हटलं लगेच भरून ठेवावं, कारण मग भाजीपाला पण सुकतो, म्हणून म्हटलं लगेच भरून ठेवावं. तर इथं बघा मागच्या आठवड्यात आणलेल्या मिरच्या तशाच होत्या आणि त्या थोड्याशा लाल जरद झाल्या होत्या, त्याच्यामुळे मी त्या तशाच ठेवल्या. म्हटलं न थोडे वरच ठेवल्या तर लाल होतील, म्हणून त्याचं काय मग फ्रीजमध्ये परत ठेवल्या नाही. तर ह्या शेंगा मी भाजीच्या ह्याच्यात ठेवल्या होत्या, म्हणून पुन्हा त्या काढल्या. म्हटलं डबे ह्यावेळेस भरपूर रिकामे आहे तर डब्यात ठेवून द्याव्यात. तर चला मग असं सगळं भरून मी व्यवस्थित डब्यात ठेवून देते, फ्रीजमध्ये ठेवून देते. तर डब्यात तर भरून ठेवलं आहे, फक्त आता फ्रीजमध्ये डबे वगैरे ठेवायचे राहिले. आणि टरबूज आणले होते दोन, तर ते टरबूज एक तर खूप मोठं होतं, ते पण काही फ्रीजमध्ये बसाना. त्याच्यानंतर मग लगेच 8 वाजता मी स्वयंपाकाला लागले. मग स्वयंपाक वगैरे केला, तर साहेबांना भूक लागली होती, त्याच्यामुळे चपाती बनवायच्या राहिल्या होत्या, पण आधीच त्यांना जेवायला दिलं. तर रस आणि जी आपली ढोबळी मिरची असते ना, शिमला मिरची, तर ती बनवली होती आणि आधी म्हटलं त्यांना जेवायला द्यावं. तर इथं रस, तूप आणि ढोबळी मिरची चपाती वगैरे भाजली, दोन भाजले की लगेच मी त्यांना जेवायला दिलं. कारण सकाळी ना थोडीशी भाजी याची पालकाची भाजी दिली होती आणि भाकरी दिली होती डब्याला, तर त्यांना काही एवढी आवडली नाही ती, म्हणजे भाकरी कडक होऊन गेली होती, त्याच्यामुळे मग त्यांनी काही अर्धीच खाल्ली. त्याच्यामुळे भूक लागली होती, मग पटकन स्वयंपाक केला आणि पहिले त्यांना जेवायला दिलं. नंतर मग मी राहिलेल्या माझ्यासाठी 2 चपात्या बनवून घेतल्या. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर त्याच्यानंतर माझं पण जेवण झालं आणि भांडे होते लावायचे, तर म्हटलं भांडे वगैरे लावून किचन वगैरे आवरून घ्यावं, किचनवरचे भांडे वगैरे घासून. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा होता नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.